महावितरणच्या भोंगळ कारभाराचा बारावीच्या विद्यार्थ्यांना फटका बसलाय. बारावीचा I T online paper सुरू असतानाच वीज गेल्यानं विद्यार्थ्यांचा जीव टांगणीला लागलाय. इन्व्हर्टरच्या बॅकअपवर या विद्यार्थ्यांना ऑनलाईन परीक्षा द्यावी लागते. बारावीच्या विद्यार्थ्यांची आज I T ऑनलाईनची परीक्षा आहे. Ambernath पश्चिमेकडील इकरा इंग्लिश स्कूलमध्ये सकाळच्या सत्रात पहिल्या बॅचची परीक्षा पार पडली. अडीचच्या सुमारास दुसऱ्या बॅचची ऑनलाईन परीक्षा सुरू होताच पंधरा मिनिटात वीज पुरवठा खंडित झाला. महत्त्वाचं म्हणजे बारावीची परीक्षा असल्यामुळे वीज पुरवठा सुरळीत राहावा यासाठी शाळेनं महावितरणला आधीच लेखी स्वरूपात कळवलं होतं. मात्र असं असतानाही वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे विद्यार्थ्यांना इन्व्हर्टरच्या बॅकअपवरच परीक्षा द्यावी लागतीये. हा बॅकअप कोणत्याही क्षणी संपू शकतो, त्यामुळे या विद्यार्थ्यांचा जीव टांगणीला लागलाय. इकरा इंग्लिश स्कूल बरोबरच father angle, king Lord, Fatima आणि Ambernath पश्चिमेकडील इतर शाळांनाही महावितरणच्या खेळखंडोबाचा फटका बसलाय. दुसरीकडे वीज पुरवठा कधी सुरळीत होईल याबद्दल महावितरणकडून कोणतीही माहिती शाळेला देण्यात आलेली नाही. त्यामुळे शाळा प्रशासनही हतबल झालंय.
सर, आज बारहवीं का पेपर था, I T online twelfth का, कॉमर्स सेक्शन का, batch two. This is batch two. Batch one सुबह में था eleven o'clock to two o'clock तक. बैच टू दोपहर में है two three o'clock to six six o'clock. Their log in time is two thirty. Three three thirty के आसपास लाइट चली गई और अभी फाइव ओ क्लॉक के फोर थर्टी हो रहा, लेकिन फिर भी नहीं है. हम लोग ने एम एस ई बी को, सभी स्कूल्स ने एम एस ई बी को लेटर दिया था कि आज के दिन हम लोग का I T online paper है, तो प्लीज़ लाइट का थोड़ा बंदोबस्त रखिएगा. बट अनफॉर्चुनेटली लाइट है ही नहीं अभी. एंड बैकअप के लिए हमारे यहाँ पी सी पे बच्चे एग्ज़ाम दे रहे हैं, लेकिन वाईफाई का प्रॉब्लम है. ऑनलाइन एग्ज़ाम में वाईफाई मैंडेटरी है, वो नहीं रहा तो in spite of telling M S E B कि आज लाइट का बंदोबस्त रखो, तो वो फ़ोन किए तो वो बोलते हम लोग को नहीं मालूम था, हमने शट डाउन किया है.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.